नंदकुमार मसराम सर आणि विलास कुमरे सर यांच्याकडून.
मला म्हणतात बाबूराव, मी का कमी आहे? अबे माझ्याकडे पंधरा एकर जमीन आहे, मी का कमी आहे? पाणी ना आला तरी बापू भरपूर नाही पिकू. किती पिकवता? फक्त दीड पोता. मला म्हणतात बाबूराव, कुठं बुडगा झाला? हम्म? दुसरी पाहून टाकीन, मी का कमी आहे? अबे हो, पण या बुडक्या माणसाने कोण देतील? हा? देतील कसा नाही देत. अबे नाही भेटत तिथेच भेट, आपली तर आपलीच नाही मा. अहो ये ना हो, कुठे गेलीस तो? बाजा बा, एवढा टाइम लावते बाहेर, कोणत्या डुमऱ्यात गेली का हे? माझ्या बा, मी का कमी आहे का नाही?
हलो चिल्लावते तिकडून मागवून निघाल ना तुझ्या.
कुठे गेले होते बाबू?
आले बोलते
कुठे गेले होते?
लसण दिसत आहो अंदर तुला दिसत नसे.
का बनवतेस तो?
मा कुटोंड्या गावभर बनवलं तर निवड.
का बनवते? हो ना, लसण शिल्लक आहे. माझे मा का बनवतेशी तू?
तो गावडे मास्तर त्याची सरळ करणं झोकत होत्या, त्यातल्या मागलं त्या असं काही केलं भानसीवाल्या.
हा, इकडे का जेवायला येतो म्हणते?
जेवायला येतो म्हणे ना तो हलामी मास्तर टांगीवाला, तर त्यालाही बनवलं.
हा हा, हलन मास्तर.
आणि तो नामदेव मास्तर आता रिटायर होत आहे म्हणे, त्याला
हा हा, त्याचाही बनवला. माझ्या बो, इकडे मासऱ्या खातील ना हे असंच का गा? अबे नवीन केंद्र प्रमुख आले हो, तुमच्या काही खरी नाही बाबा.
तो मुंड्या कना नाही खा, मुंड्या मुंड्या मुंड्या
मुंड्या,
मुंडी मुंडी नाही खा, मुंडे नाही, मुंडे चोकट माणूस आहे. मुंड्या मुंड्या नाही खा म्हणे.
अबे मुंडी नाही का रे हे बाई? बाई हो का म्हणतो बे?
नाही नाही, मुंड्या नाही खा, मुंड्या मुंडे नाही, तो मुंड्या मुंड्या नाही खा, पुष्ट्या पुष्ट्या खाते म्हणे. तो आहे तो बांडा बंडा बंडा डंबा बंडाजी का डंबाजी का
डब्बा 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 डब्बा.
डांबाजी डांब्याची भाजी. तर तो मास्तर कना मुंड्या मुंड्या नाही खा.
तो भाकरुंडीचा शेंडे मुंडे.
तो आमचा दोस्त तो.
तर तो पुष्ट्या पुष्ट्या खातो म्हणे.
हा
ना ते मास्तरीन आली आहे ना भानसीला नाही का, का का नाव पक्काच म्हणली जवळ जवळच आहे मास्तरकर.
हा हा
ऐक ना, सनेसरच आहे हा मास्तर. तू मास्तरीचं नाव घेतलं तर लवतेस का, तुला शिकवायला येणार आहे.
मग तसेच झाला.
मास्तरीन बाई त्याच्याच गाडीवर जाते बसून, तर ते एकटी काहीच नाही खात, तिला एका वांग्याची कढी बनवून ठेवलं म्हणे.
हा हा हो बर बर, कर कर कर, सगळा व्यवस्था करतो. पण मी काय म्हणतो, एवढा टेटर
हा तू का उडते सप्पा माझ्यावर?
वास तरी नाही घेऊ नका का तर हसीच करते बाय.
हो येते मरियम तो वाहता होता, तर तू तिकडे मरावाला गेला होता जांभळीच्या मंडईमध्ये. हा नामदेव मास्तरला म्हणलो तर अजी म्हणलो कुमरे गुरुजी तर तुम्ही थांबा ना का, ऐका ना.
ए थांब रे थांब.
तर कुमरे गुरुजी म्हणलो जेवायला येत आजी म्हणलं आमच्या घरी, ट्रॅक्टर पाठवा ना आजच्या दिवस. तर छोट्या बडीला पाठवलं लाव म्हणले ते खंबे न्यायसाठी.
अरे बापरे.
खेचर स्वामी.
छोटे बडीला तर खंबे का का आहे म्हणे
हा खंबे.
हा हो का?
पिसावडला ते ती नेलो म्हणे. तर हा असे चालू मास्तर आहे पाहना नाही का, मले पुष्ट्या पुष्ट्या नाही जमत, मले मुंडे मुंडे नाही जमत, मुंड्या मुंड्या नाही
हा मुंड्या नाही तर मी समजलो तो भाकुंडीच्या मुंडे.
मुंडे नाही नाही मुंड्या मुंड्या म्हणलो मुंड्या.
मुंड्या मुंड्या नाही जमले रे डोकसे.
मुंडे गुरुजी होते ते, मुंडे गुरुजी होते, मुंडे गुरुजी, मुंड्या नाही ते मुंडे गुरुजी होत.
हो का? मुंडे गुरुजी असा.
हा हा त्याला मुंड्या नाही म्हणावा, मुंड्या म्हणजे ते यायला मुंड्या म्हणावा.
हा असं या मात्र्याच्या डोक्याला मुंड्या.
हो नाही मुंडे गुरुजीला मुंड्या नाही म्हणायचा.
हो का?
हो
हो राग ये
हो मुंड्या नाही म्हणायचा त्याला अजिबात. नामदेव मुंड्या नाही म्हणायचा, मुंडे गुरुजी म्हणायचा.
नाही.
हा त्या अजी हा सनेसरच माणूस आहे. पप्पा तिथून गेले नाही का आहे इकडं. तो सावजी कुमरोचा पोरगा आहे ना तो,
हो तो मोठा बदमाश
तिला तो मास्तर आहे, तो भैया येते मास्तर.
मोठा बेटा तो.
नागपूरला गेलो ना आम्ही, आम्ही मोर्चाला, आम्हाला चला बाई वा तुमचा मोर्चा आहे म्हणले. तर त्या तिकडे तिकीट हरवली तर त्या निल्लोच्या पाट्यावर त्याला
म्हणून हो का, म्हणून म्हणून हो ये तो मला फोन केला होता,
रात्रीच्या रात्री
हरवलो म्हणे.
पेला गेला अवस्था भले का
नाही पे का तसा
हरवली मिरच्या फाट्यावर उतरवून दिले.
बेत झाला बेट्याने. हो बे.
पोरायला ना त्या पोराईला शिकवा गिकवाचं कामच नसेल म्हणतात ना हे मास्तर.
हो का बापा, आम्ही का घरीच मग पोराला ठेवून का नाही शिकवायचा म्हणतो तर.
थोडं जवळ जवळ गेल, थोडं जवळ जवळ.
का घरीच शिकतेत म्हणे. म्हणजे आम्ही कना बसून राहत येते मोबाईल धरून, मास्तर नाही का असा धरून बसून राहतो म्हणे, आणि ते पोरं आपल्या आपण शिकतेत म्हणे.
हा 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 मास्तर हा असा कुठे होते पोरं आपल्या आपण कसा शिकतील?
विचार बरा त्या कोवे मास्तरला, तो गेला होता ट्रेनिंगला. हा मनापूरवाला तेवढ्या दूर नसे, हा येते जवळच आहे.
कुठे गेला का पोरे मास्तर?
हा हा येते किरगाच्या घरी जाते काय तो.
खरंच खरंच तुझा प्रशिक्षण झाला का?
हो का, आताच झाला का प्रशिक्षण?
अरे
शिकवा नको म्हणते का?
असे शिकवा नको म्हणते मग का
आपण शिकतेत का ना
तोंडाला फेस होत नाही येत ना, नको शिकवा म्हणते.
मेला मा हे का मा तर नुसतं बसूनच राहतील का बे? नाही मग कसा कसा बसूनच राहतील दिवसभर? माझे मा
मला सांगू दे, मले तर खरीच लागते बाबा. तू नाही का नाही म्हणशील तरी नाही का पोरं आपणच शिकते. मा
कशी कशी येतो म्हणते.
पाय तुझा तो मोठा पोरगा म्हणजे तुझा ना माझा पोरगा, तो चालायला कस कसा शिकला,
हा हा आपण नाही शिकवलं
आणि तो मधवावाला तो बोलायला कसा शिकला
कोण?
आपण, आणि तो दारू पिवायला कसा शिकला?
हा असाच पाहू पाहू गोळी झाली का माय?
आपणच शिकलास ना, आपणच तर शिकलास. तुला कोणता मास्तर शिकवलं का ते बे दारू विल्या ते बे दारू विल्या असं म्हणलं का?
कधी कधी आता वास घेतो पण तसा नाही करून.
हा तर दारू पिवायला जसं आपणच शिकलास तसा चांगला वागायला आपणच शिकतात पोरा.
हो का?
तर आता का करावाचा, फक्त कळईक न खडूक वाचायला लिहावाला शिकावाचा, आणि मग नाही का ते पोरं आपणच शिकायला लागते, त्याचा पाहून त्याचा पाहून. तर मास्तरायला नाही म्हणाचा
मस्त चांगला घेतो.
एवढ्या दाखतेस काय हाल मले बाई हो ना, माणसाची बाई हो समजलास का?
कामाची गोष्ट सांगत आहेस का नाही म्हणून म्हणतो.
तुला नाही का बायको हो म्हणून, नाही तर नाही का एवढ्या कोणी हात लावू देते का तुला? होते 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 माणसाची बाई झालो का मी?
कहा का तर तुझा झोपूनच टाकी ना, मार हाडा गिडा ठेवूच नाही तो बेल मांजरीसारखं खाऊनच टाकी ना.
तू माझ्या मोहर लावू नको. तो मशा खेत्री आहे, तो माझा भाऊ हो. हा आणि मागच्याच महिन्यामध्ये त्याला राखी बांधलो पुनव पुनवाच्या दिवशी. ते काय म्हणतात, वट सावित्री होती, तर मला नवरा नाही पाहिजे म्हणलं, मला भाऊ तोच पाहिजे म्हणून नाही का त्याला राखी बांधलो.
माझे मा तो बे हो, त्याले तो मोठान भेतो, हत्तीसारखा माणूस आहे. असा असा मारून देईन नाही, पुरा चंद्रावर फिरून जाईन, कोटी पडून जाईन ना फसवणाऱ्या.
तर तू नाही का तो, तो भाऊ माझा मशा खेत्री घेतला, माशा खेत्रे म्हणजे त्याला माशा खेत्रे बकरा कापे मस्त. तर लहानसा होता तेव्हापासून घेतले माशा खेत्रे माशा खेत्रे असं म्हणता म्हणता त्याचा आडनावच पडून गेला माशा खेत्री माशा खेत्री. असं काम करतो.
दोन दिवसाचा भूत नरम लागला.
ये लावला का का झाला? ये लाल बेला परसाला पुल्ला मना का बोला पोटाला झाला.
मी का म्हणतो गोदे बाई,
हा गोदे बाई नको म्हणू, गोदेच म्हण ना आता.
हो गोदे बाई ना गोदे एकच.
गोदे ना गोदे उंदराचे गड्डे. तू याला नाही का सरम नसे ना काही नसे की दिवस तुले असं मारीन वाहन ना मारून मगाची वाहन कुठं आहे रे? आणा बरं ते. ते पोरा बारा पाहते तिकडे, त्याला सरम गिरम लागते का काही? मग नाही तर
पहिलं तर तुला असा सरम नव्हता लागत या.
तो ते ते काव का बायाचा हे आहे म्हणे, तुला मारूनच देईन मी.
माग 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 मागायला आलो तर माग ढोलीच्या मागे लपे.
हो तर मग टिप्याच्या मागे लपून पाहिलं तर माझ्या पोटच दिसे, म्हणून ढोलीत लपतो म्हणलं. तर तरी तरी माझा बाप म्हणे त्या पायलीच्या मागे लप, पायलीच्या
असं हो का? बरं झाला नाही लपली तर.
त्या ढोलीच्या मागे लपलो तरी पोट जरा जरा दिसे, बमली दिसे मग.
मद्दा सांगितले तू.
तर आता पाय आमच्या पोराला नाही का आता शिकवायचं काम नसेल, फक्त घरी तो जसा करते तसा करू देव आणि मास्तर जसा सांगते तसा त्याला मनावाचा नाही शिकव गिकव म्हणून तो बरोबर शिकते, ट्रेनिंग करून आलाय. पण नाही का त्याला मुंड्या नाही जमत, मुंड्या नामदेव मुंड्या नाही, मुंड्या मुंड्या कुस्त्या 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 जमते.
हा
तो कोण कोणाला म्हणलं त्या तो नाही बंडाजी का का नाव आहे ना, बांडाजी नाही, दंबाजी दंबाजी दांबाजी दंबाजी पेंदा मास्तर पेंदा.
गावडे मास्तर. हा बंडूजी गावडे. हा बंबा बंडबा. हा हा
हा तर आता त्याला ना त्या मासूरकर मॅडम बापा एवढ्या लोकांना करायचा आहे स्वयंपाक, तर तिला वांग्याची कढी बनवून द्यायचो त्या मासूर मासूरकर मॅडम.
तुका वांगा बनवून या खाऊन असं करते.
तर घासून दे, चल, होते होते, घासून देतो, चल चल.
चल, कांदा लसण घासून देतो. तूही मोठी झाली असतो आता, खातेस मस्त आणि बोक्यासारखी झाली. चल जाऊन कामाला लाग.
छान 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 असा अं,